मी देवाक स्मरून सांगते, मी बोललो की बुवा वराती मागून घोडे, तर ह्यांना सांगितलं की तुका मागून घालतं म्हणून बोलले. त्याच्यानंतर तू ती बारी करतोस, ह्या तितक्याच योग्य नाही. फक्त त्या देवाक तुम्ही जर मानत असाल, दोघे जण दोघेही जण तुम्ही म्हणजे अभ्यास तुमचो भजनातलो किंवा त्या रागातलो, तू बाप असस, ह्यो पण बाप माणूस आहे त्याच्या बाबतीत, बरोबर ना. फक्त तुम्ही जो के काय तो कुठलो राग, केदार राग, केदार राग सांगितलं ना, हॅलो हॅलो हॅलो, केदार राग सांगितलं तुम्ही, सांगितलं की केदार रागामध्ये ह्याने ती सुरुवातीची नाही नाही सुरुवातीची जे प्रार्थना गायली ती केदार रागामध्ये. ह्यो सांगता माका केदार तो रागत नाही हा, बरोबर आहे. आता फक्त काय यूट्यूब चालू आहे, फक्त दोघही जण एकमेकाक थूक लावतात ती माका आज कळली, देवा स्मरून सांगतो. कारण केदारचा विषय त्यांना सांगितले आणि तू काय सांगितलं, आता तू त्याचं स्पष्टीकरण दे, पण त्या देवाक स्मरून देवा स्पष्टीकरण. नाही तर तुम्ही दोघांनी तुझ्या गजराच्या वेळेस दोघांनी दोघांच्या सफेद दोनशे पेटी आहेत, आता काय प्रॉब्लेम तो कुंभारवाडीसारखं नाही, बरोबर ना. केदार राग त्याचा वाळवणे आणि तुया आळवतो, हा माका नाही पटलं, माका नाही पटलं ना. पण तो विषय कसो हा, तुम्ही अभ्यास लोक आहात ना, त्यांच्या तुमच्या पुढे मी काय बोलू शकत नाही म्हणून नाही पटत माका. म्हणजे तुम्ही दोघ जणही थुकिया रे बुवा असं असं माझं म्हणणं नाही. तू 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 प्रूव्ह करून दाखव ना, बरोबर ना. कारण ह्या मास्टरने सांगितलेलं की तो केदार रागा, आता तू जर का सच्ची करून दाखवत असशील तर ह्यो थूक लावतो असं विषय आलो, हा त्यांनी करायचा नाही तर त्यावेळेस त्यावेळेस तुझी पण पेटी चालू करू चालू होऊ दे, तुझी पण पेटी चालू होऊ दे आणि माका समजू दे, माका समजू दे काय तर ह्या माका बघूचा, म्हणजे मी खंय कमी असेल तो माका समजत ना. तू सांगतो रावणाचा मोठेपणा करू नको, झक मारूक रावणाची सगळी मोठेपणा सांगा होतोस. गजरात काय केलंस तू, गजरात तू काय केलंस, रावणातच सांगलंस ना. जे लोक अहंकाराने मेले त्यांचं नाव म्हणा. तू मगाशी वाघावर बसलो तू चांगदेव त्याचं उदाहरण सांगितलंस, बरोबर ना. म्हणजे तू पण तेच गोष्टी सांगितलंस ना. काय हा आपण उदाहरण बुवा का देतो? अध्यात्म म्हणजे आपल्या देहावर बोलत असते माकाय माहिती आहे, पण रामायण महाभारत ही उदाहरणं आपण का देतो ते त्या का अनुसरून असत ती. आता समुद्र मंथन झालं त्याच्यातून चौदा रत्न निघाली. राजाभाऊ ऐकण्यासारखा विषय, चौदा रत्न निघाली ती कशीही नाही निघाली आहेत. हो जरा साऊंडचं करावं, ती एका लिंकमध्ये निघालेली आहे चौदा. पहिला विष, कामधेनू, घोडा, हत्ती, मणी, कौस्तुभ मणी, कल्पवृक्ष, अप्सरा म्हणजे रंभा, लक्ष्मी, दारू, चंद्रमा, पारिजात, शंख आणि धन्वंतरी अशी ही चौदा रत्न निघाली. ती एका लाईनमध्ये निघाली. आपलो ह्यो देह तो सुद्धा एक समुद्र मन असा, आणि त्या समुद्रातून मंथन केला ना की पहिला, ए ऐक जाता तू, हा घे पॉईंट घे, काय कर्माचे पॉईंट घेतलंस तू, पॉईंट घे. मग त्याच्यातून आपण समुद्र मंथन केलं, आपलो देह जो समुद्र आणि त्या समुद्रातलो एक थेंब आपण असो लक्षात घे. त्याच्यातला पहिला रत्न आपण जेव्हा समुद्राचं मंथन केला की त्याच्यातून विष निघतं. विष म्हणजे काय, तर एखादा माणूस भजन करता त्याच्यातली चुकी आहेत ती बाकीचे जे लोक निंदा नालस्ती करतात त्या विष आहे. त्या विष पचून झाल्यानंतर आपणा कामधेनूचा आनंद मिळतो कुठेतरी. म्हणजे जे तिथे आहे त्या कामधेनू कोंडून आपला चांगला मिळतं आणि त्या चांगला मिळाल्यानंतर आपण कुठेतरी घोड्यावर स्वार होतो. तिसरो घोडो, आणि घोड्यावर स्वार झाल्यानंतर लोक मग हत्तीवर बसवतात, जसे तुमका आमका बसवल्यानी. पण हत्ती यो हत्तीची चाल चालता. हत्ती एखाद्या गावात गेलो, आता तो ओमकार हत्ती इलो ना माहिती आहे ना, तर लोक ते कुतूहलान त्याची पूजा पण करतात. इकडे बघ, कुतूहलान पूजा करतात. हत्ती इलेल्याचो आनंद कोणाक होता? ज्याच्या घराकडे आता पूर्वी माऊत ते चालवायचे, ज्याच्या घराकडे येतं त्याका आनंद होता. लहान मुलांका पण आनंद होता. कोण कोण लोक गणपती बाप्पा इलो म्हणून त्याची पूजा करतात. पण सगळ्यात दुःख कोणाक हत्ती इल्याचो होता? कुत्र्याक होता. तो कुत्रो आता कोण हा ह्याच्यातलो, तो आपण समजाचो. बरं, तो कुत्रो भोगता तो खंयसून भोगता? हे हत्तीच्या समोर जाण्याची त्याची हिंमत नसता, कुठलो पॉइंट क्रॉस करण्याची त्याची हिंमत नसता. तो ना कुत्रो पाठसून भोगता. बरं, भोगता खंय पर्याय? आपल्या सीमेच्या बाहेर गेलो का तो परत पाठी येता. पण हत्ती ना आपल्या चालीमध्ये चलून जाता, लक्षात घे. आणि मग तो कुत्रो एकमेकाक विचारता, कुत्रे कुत्रे चेष्टा करतो, म्हणजे चौकशी, हे आजच्या बारी भारी भुकले ना मी, हे एकमेक कुत्रे चर्चा करतो. तो कुत्रो कोण हा, तो कुत्रो कोण हा, हे प्रत्येकाने लक्षात घेऊचा विषय काय हा. हा, त्यामुळे माका देहावर सगळा बोला घेता आणि रामायण महाभारतावर माका सगळा बोला घेता. तू अगदी प्रामाणिकपणे सांगायच्या काय शाली तर तुकाच मी सांगलंय ना, आता तुका सांगले तर तू भोकलस ना थंय, बरोबर ना? ही काळी शाल ही शनी, बरोबर ना? शनी शिंगणापूरला गेलोस तर मग त्या हनुमंताक शनीचो एवढो आशीर्वाद का? रावणाच्या दरबारात त्याच्या दारावर उलटो टांगलेलो होतो, पण जेव्हा जाळू केलो ना तेव्हा बघल्यानंतर ह्यो आपल्या कोणतरी ओळखीचो, कारण त्या रावणाच्या पायाखाली सगळे नऊ ग्रह होते. ए नऊ ग्रह होते, शनी फक्त त्याची वक्रदृष्टी पडली म्हणून त्या शनीची सुटका कोणी केल्यान? ह्या हनुमंतान केल्यान. आणि म्हणून हनुमंताक त्यानं सांगलेन की तुझ्याजवळ जो कोण तुझी पूजा अर्चना करीत त्या शनीतून मुक्त मी करीन. म्हणून हनुमंत आणि ह्यो शनी या लक्षात दिला. तो शनी कोण? नुसती काळी शाल घातली म्हणजे झाला नाही. माका पण खूप बोला घेता लक्षात ठेव. कोण कमी नाही बुवा. पंधरा दिवसांत पेटी साफ म्हणजे पेटीचा ट्युनिंग करणारो बुवा सिंधुदुर्गात मी आत्तापर्यंत बघूक नाही.
देवा शपथ तुका किती पैसे होय, तू जाताना सकाळी माझ्या घराकडे थांब, माझी ट्युनिंग करून जातो, तुका मी दोन हजार रुपये देतो. मग काय सांगतो घराकडे म्हणून. आता हे जाऊ दे, तुमच्याकडे म्हणजे तुझ्यात काय बोलण्याचाच अर्थ नाही हा, पण केदार रागाचा काय तर दाखवा माका. आता तू सांगितलं की मला हे गाणं वाजवून दाखव, मला ते गाणं वाजवून दाखव. हा चुकलं चुकलं सुरुवातीचं गाणं तुझं चुकलं, मी सांगतोय, मी ठामपणे सांगतोय की सु-, नंतर गायलं असतं चांगला व्य-, व्यवस्थित गायलं असतं, पण सुरुवातीचा चुकला ही ठाम अगदी शंभर टक्के चुकलं असतो. तुका काय माहिती दुसऱ्याचा उष्टा खाऊची सवय आली. स्वतःचे विचार मांड, व्हॉट्सअपवर मिळत नाही. व्हॉट्सअपवर तुझं व्हॉट्सअप काय भंगलं हा? मग तू विचार मांड ना, तू सांगतो ना आम्ही व्हॉट्सअपवरचे विषय मांडतो, मग तू व्हॉट्सअपचे विषय मांड बुवा, ह्याच्याकडनं काय अपेक्षाच नको करू. ह्यो काय हे कोण दिले? हा पैसे, हा पैशाचा विषय बुवा, पैसे प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. सचिन केळुसकर तुझ्या माहितीसाठी दुबईला राहणारा आहे तो, तो आज गेलो बारी एक, जवळजवळ गेले वर्षभर जेवढे माझे बारिये झाले कुठेही असू दे, प्रत्येक बारी एक माका पाचशे रुपये दुबईवरनं गुगल पेच्या माध्यमातून, आज ते स्वतः इलेत ना, त्यांनी माका एक हजार रुपये पारितोषिक दिलेलं, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि सचिन केळुसकर यांच्याकडून मकरंद सावंत आणि विराज बावकर यांच्यासाठी सुद्धा हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे ओमकार पवार आणि रोशन सावंत यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय, धन्यवाद. आणि फक्त एक सांगतोय बुवा, म्हणजे लोके बुवा काय बुवा तुमका पण सांगतोय, तुमका पण शोभत नाही. इला ना जमला ना हां. आता आणि बुवा हे असं टाळे वाजवता बुवा आपल्याबरोबर. आता तू सांगितलंस की तुका रे ऐक ना, तुका रेडो म्हटल्यान तर तू म्हणतो ती म्हसा. आता त्यांना जर तुका सांगल्यान की तू टाळी वाजवतस तू तर तू वेगळो असस, तर त्याच्या जोडी एक बसणार तू पण त्याच लेवली गेलो ना. अरे म्हणू दे, पण तू त्याच्यानंतर म्हटलं तू पण खालस ना. अरे घेऊ जाऊ दे ना, तुका काय फरक पडतो, तुझ्याकडे भजन आहे ना बुवा. तुझ्याकडनं अपेक्षा काय लोकांची माहिती आहे काय? नवीन नवीन काहीतरी ऐकण्याची अपेक्षा, तुझ्या तोंडातून घाणेरडी वाणी येताना ती ऐकूची लोकांची अपेक्षा नाही, लक्षात ठेव. आणि ह्या त्या नागदा मारुतीक मी स्मरून सांगते, ही गर्दी एवढी जमली आपल्या नावावर जमलेली आहे, ह्याच्यावर वेगळा वेगळा नाही. एक लक्षात घे, या लाईनीत द-, जशी जत्रेक दुकानं लागतात तशी बुवा दुकानं लागलीत, म्हणजे त्या दुकानदारांचा सुद्धा धंदो आपल्या काय झालो आपल्या त्या कार्यक्रमावर झालो, हे सुद्धा विचार कर.
तुला लक्षात पैसे पैशाचा विषय काय नाही रे. तुका पैसे जेव्हा मिळतात, तुझे फॅन येऊन देतात तेव्हा आम्ही तुका काय त्याबद्दल बोलतो का? मग काय विषय आहे बुवा? बरोबर नाही ना, चुकीचा आहे हा. पण तू, मी देवा शपथ सांगतोय, मी आपली बारी असतो, आपण तेवढे आपण त्या लेवलला बोलत नाही. एखाद्या म्हणजे छक्को बिक्को हे असले काय हे असले आम्ही म्हणत नाही. अरे किचळू दे, त्याची ताकद आहे तेवढी, किचळू दे ना बुवा. तू आता खर्जामध्ये आवाज लावलास, ठीक आहे ना. मी काय म्हणत होतो हे लक्षात घे की तेका लोकांनी पहाडीचो आवाज असं बोलले लोक, ते आयोजकांनी बोलले, मग तेका तर सुख घेऊन ये कोले सुख असा माका म्हणूचा. मग तू तेका सांगितलं की मग ते अमुक एवढे आवाज गात होतोय असा मांडण्याचा म्हणण्याचा उद्देश तर तुका त्याबद्दल काय विषय नाही. तू अकलेचं तुका काय नावत नाही, तुका हे राहता राहिलो विषय जोड येतो. मी रिकामी घराकडे बसले तरी चालन. तुम्ही दोघजण जे चालतायस ना मार्केटमध्ये ते खूप चालू दे. आजच्या बारीत काय तर समजला कोण खय तो, हिला लक्षात. माका खूप उदाहरणं देऊ घेतात पण मी देणार नाही, तुमची इज्जत ठेवतले मी. का तर ह्याका काहीतरी भजन करूक मिळू दे, बरोबर ना. आज मेलो आकार मानतो, सगळ्या बारी जितके बारी केल्यात त्याच्यात कमी जर पैशांकोण पडलो असत ना तर ह्योच फक्त पडलो, लक्षात घे. राजा सामंत नाही, सॉरी, उमेश देसाई यांच्या स्मरणार्थ सिद्धेश देसाई यांच्याकडून माझ्यासाठी हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कैलासवासी पुन्हा ते म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ कैलासवासी श्री उमेश देसाई यांच्या स्मरणार्थ गजानन प्रासादिक भजन मंडळ नेरूर गणेशवाडी यांच्याकडून मला हे पारितोषिक आलेलं आहे. कैलासवासी उमेश देसाई यांच्या मृतात्म्याला चिरशांती लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि सुरुवात करतोय. एक कडवं केले, प्रयत्न केलाय आपण सगळ्यांनी. काय शेवटी त्यांनी हा एवढा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्ही फक्त आम्ही सगळे बिदागी घेऊन आलो, आम्हाला वाटेल ती बिदागी त्यांनी दिलेली आहे मनसोक्त, बरोबर ना. पण हे मायबाप प्रेक्षक आपल्याकडे जे प्रेम करतात ते स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आपला वेळ खर्च करून येतात, त्यांना आपण काहीतरी देणं लागतो एकमेकाची. का आज रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगणारं दुसरं कोण नाही आहे आजच्या घडीत, बरोबर ना. असंच सगळे खूप जण, पण त्या पद्धतीत मांडणारं कोण असा ना तर तो कोण त्यांनी त्यांनी ओळखायचा, लक्षात घे. त्यामुळे तुम्ही जळताच त्याच्यावर. म्हणून आज एकही विषय सांगू नाही, मी सांगतलंय पण जरा गजरात सांगते. ह्यो काय करता माहिती आहे, ह्यो तू एखादा नवीन गाणं आज घेतलंस, तुझ्याबरोबर उद्या बारी असली की तो लिहून घेऊन बरोबर <laughs> त्याच्या अगोदर घेतलो. तू आता खटला घेतस त्या गाणं अगोदर पंचरत्नांची आठवण तो अगोदर घेता, मग स्वतःचं काहीच नाही आणि गाण्यांचं सत्यानाश करता. आ पंचन नाही, पण बाकीची घेत असती. अरे मग बाकी तू तुझा हाता घे ना, तू तुका क्लासिकल गाणी तुका आता तू माका सांग, तुझ्यात दम नसत समजा कमाल झाली. हा तू केलंस, पण गाणी जी नवीन घेतोय. हा तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग. आता काय आहे, काय लक्षात घे, तू काय सरलस असा तुका वाटता? घरातली आपली राणी मुखर्जी म्हणजे साप तू घोड्यासारखी टपला लावून जातो बाजारात फिरतं तू. परत तू मेलस तो मर ना, आमका किती आहे? आम आम्ही मरा ना, आमका दिसत ती आमची राणी मुखर्जी हा. हा मध्ये टाळ घे. अरे त्यात काय एवढं? अरे तो सांगता कोलेसू. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. एक दोन गाणी घेतो फक्त. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती मी नेहमी गाणं घेतोय. तबल्याचा आवाज वाढवा आता, आता काय पॉवरचा विषय नाही हा. या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर,
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला.
हो राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाड घोषित केला.
हा महाड घोषित केला, महाड घोषित केला.
अरे शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
ही तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती.
निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर.
डोंगर.
एक त्या रायगडावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आज इथे सादर होतोय त्यांच्यावरती सन्माननीय रुपेश पावसकर यांच्यावरती, कारण अर्जुन बैल आणि त्यांचं खूप जवळचं नातं होतं, म्हणजे नातं आहे, बरोबर ना. आणि झुंजप्रेमी आहेत, क्रिकेटप्रेमी आहेत, त्यांनी जे काय समाज उपयोगी कामं केलीत ती प्रत्येकाला इथे माहिती आहेत. फक्त बुवा हां आणि स्वतः क्रिकेटवर प्रेम करणारे, स्वतः क्रिकेट खेळणारे आहेत. व फक्त तत्पूर्वी या गाणं वाजवतोय तर खयच्या रागातलं आता फक्त सांगा.
हमको शक्ती हमको मन की ना वेगळा वेगळा हमको मन की शक्ति की जैसे पहले खुद को जय करे. राग खायचो तसा. हा केदार राग मा दे टाळी ह्यो केदार राग. आता माका म्हणजे ठीक आहे, बरोबर ना? हा इला लक्षात, परफेक्ट ना? बस माका ह्याच होया ह्या जाव काय यूट्यूबच्या माध्यमात. आता खरो कोण आणि खोटो कोण ता बाहेर पडणार. आणि दोघांची पेटी चालू करूची, या दोघांका पाया पडतोय. आणि तुका लाज काय असत तर पेटी चालू करून घेऊची आहे त्याची. कुंभारवाडीत केलास मा तेव्हा मीच निर्णय दिलाय ना. आज दोघांची पेटी एकसारखी या, सफेद दोनची तिघांची, बरोबर ना? आणि मी केदार रागातलं गाणं वाजवलंय म्हणजे मी भूतसून सही सलामत सुटलोय. राहुल तुम्ही दोघ आपल्या कर्मान मारा, माका त्याच्याशी काय देणं घेणं नाही. न भाला न बरची ना घाव पाहिजे, न भाला न बरची ना घाव पाहिजे. ह्या चालीवर घेतलंय रुपेश पावसकर यांच्यावर गाणं. आणि हे हैल्यानंतर प्रयत्न केलं. हां बरोबर, ह्या तरी बघलं तू. हा नशीब खरा मानतस आहे ते आहे. कसे कोण पैसे देत तुका? इल नामाविन मुख सर्पाचे ते बिळ, बरोबर? तोंडातून नाम बाहेर पडू दे, मागसून लाव फुडसून लाव, उपयोग नाही. सापाच्या भोकासारख्या बिळासारख्या. मग तोंड आहे परमेश्वरान दिलं आणि चांगलं मुखातून येऊ दे बाहेर, बरोबर ना? त्याचं जिवंत उदाहरण ह्या, म्हणून खुर्चीचा मान मिळाला, बरोबर ना? नाही तर कोण नाही विचारत. हा न भाला न बरची ना घाव पाहिजे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. झुंजार कणखर नेतृत्व लाभले, झुंजार कणखर नेतृत्व लाभले, रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश
पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
झुंजार कणखर क्या बात है,
नेतृत्व लाभले, झुंजार कणखर नेतृत्व लाभले,
रुपेश पावसकर हे नाव गाजले,
रुपेश हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला, झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला,
झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला, झुंजीचे हे वेड भारी तुम्हाला,
झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला, झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला.
झुंजीचे हे वेड भारी तुम्हाला, झुंजीचे हे वेड लय भारी तुम्हाला.
भेटला तो मालक असा अर्जुनाला, भेटला तो मालक असा अर्जुनाला.
भेटला तो मालक असा अर्जुनाला, भेटला तो मालक असा अर्जुनाला.
अर्जुना अर्जुनाच्या झुंजीने मैदान गाजले, अर्जुनाच्या अर्जुनाच्या झुंजीने मैदान गाजले.
रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
झुंजार कणकर
नेतृत्व लाभले, झुंजार कणकर नेतृत्व लाभले. रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
हा नागदा मारुती एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा काळ आठवा, इथे बैलांचा बाजार भरायचा, बरोबर ना? म्हणजे एवढी फेमस जागा आहे. पहिला नागडा नागडा करायची, आता नागदा नागदा. ए अठ्ठावीस तू सांगतो ना पांडुरंगाची अठ्ठावीस युग अठ्ठावीस, तशी नागदा, ज्याच्या हातामध्ये गदा नाही तो नागदा मारुती, म्हणून ह्या नागदा मारुती नाव आहे. आणि बुवा इथे मोठा बैलांचा बाजार भरायचा, सगळे शेतकरी, त्याच्यानंतर बुधवारचा बाजार तिकडे सुद्धा आपल्या पान बाजाराच्या तिकडे भरायचा. आणि ही जत्रा, ए जत्रा त्यावेळेस अशी होती, आता आपली सगळी बंदी इली, नाहीतर कितीच्या पटीत पट लागायचे. तुका पटाचा माहिती आहे का आता अंदर बाहेर माहिती आहे? हा बघितले स्वतः. होय, ते आमची डबलबारी असली ना, त्याची काळोखात दिवटं घेऊन बसतो, गुडगुड गुडगुड का गुडगुडा, ह्याका अंदर बाहेर काय माहिती नाही. तसं तसं लहान आहे हो. काय हो, अरे जाते ऐकायला ते बुवा, काय करणार आपण?
भालचंद्र राऊळ यांच्याकडून हा गजरावरती माझ्यासाठी दोनशे. आणि प्रांजल राऊळ, प्रांजल राऊळ म्हणजे प्रांजल राऊळ, अरे क्या बात है, डग्गा तबला प्लेअर आहे, उत्कृष्ट त्याच्या, अं, मूर्तिकार आणि पर प्लस साऊंड सिस्टीम डेकोरेटरचं काम करतो. माझ्याकडे बऱ्याच वेळा त्याने वाजवलंय डग्गा तबला. शुभेच्छा देतोय. दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस, दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस,
दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस, दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस.
म्हणजे रुपेश पावसकर हे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहेत. म्हणून त्यांनी सांगितलं की आपल्या रिसॉर्टवर तिथे तुम्ही तिन्ही बुवा आपल्या मंडळासहित या. या तिन्ही बुवांचा काय किती खर्च येतो क्षणाचा विलंब न लावता त्यांनी सांगितलं. मग दोस्ती आहे नाही, दोस्ती टिकवण्यासाठी राजासारखा आहे माणूस. म्हणून बघ, दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस, हा दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस,
दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस, दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस.
क्रिकेट प्रेमी आणि गरिबांचा खास, क्रिकेट प्रेमी आणि गरिबांचा खास,
क्रिकेट प्रेमी आणि गरिबांचा खास, क्रिकेट प्रेमी आणि गरिबांचा खास.
दिलदार दानशूर असे मित्र लाभले, दिलदार दानशूर असे मित्र लाभले.
रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
झुंजार
कणकार नेतृत्व लाभले, झुंजार कणकार नेतृत्व लाभले.
रुपेश पावसकर हे नाव गाजले. हरी बोल!
हे नाव गाजले,
रुपेश पावसकर हे नाव गाजले.
रुपेश पावसकर हे नाव गाजले, रुपेश पावसकर हे नाव गाजले.
धन्यवाद. गजराला सुरुवात करतोय कारण शंभर टक्के तुम्ही डबलबारीच्या माध्यमातून बघता, माझ्याजवळ देण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे नको ते हाय देव नुसताच नाही विटेवर, तन मनात हाय कण कणात हाय देव नुसताच नाही विटेवर. हे आयुष्य हाय बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर. हे आयुष्य हाय बघ लय सुंदर,
हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, जर हरिनाम घेशील तर.
तन मनात हाय
कण कणात हाय, तन मनात हाय, कण कणात हाय,
नुसतंच नाही विटेवर, देव नुसतंच नाही विटेवर.
हे आयुष्य आहे बघलय सुंदर, जर हरिनाम घेशील तर.
हे आयुष्य हाय बघलय सुंदर, हरिनाम घेशील.
हे आयुष्य आहे बघलय सुंदर, जर हरिनाम घेशील तर.
याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची.
अशी कशी रीत जगाची, अशी कशी रीत जगाची,
अहो ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची.
अशी कशी रीत जगाची, अशी कशी रीत जगाची.
कुबेराच्या हाती सोन्याची वाटी अन गरीब मरतोय उपाशी.
गरीब मरतोय उपाशी, अन गरीब मरतोय उपाशी.
अपुलिया बळे कर्माची फळे चुकणार नाही कोणाला.
चुकणार नाही कोणाला, चुकणार नाही कोणाला,
अपुलिया बळे कर्माची फळे चुकणार नाही कोणाशी.
चुकणार नाही कोणाची, चुकणार नाही कोणाची.
बरोबर ना? ही कर्माची फळं आहेत, ती कोणाला चुकणार नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यातून परमेश्वर पण सुटला नाही. हे भीष्म, महाभारतातलो भीष्म, भीष्म तो श्रीकृष्णाक विचारता की प्रत्येकाक तू एका बाणात ठार केलं, म्हणजे त्यांका जास्त सण.
होय होय झालं इलय.